नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की अमोलीचा कुठेही पत्ता नसतो, त्यामुळे भूमी मात्र क्षितिजासाठी खूपच अस्वस्थ होते आणि ती देवीपुढे व्रत करते, देवीपुढे प्रतिज्ञा घेते की जोपर्यंत माझी क्षितिजा मला मिळत नाही तोपर्यंत मी अन्नाचा एकही दाणा घेणार नाही. आणि हे ऐकून आजीला मात्र आता खूपच काळजी वाटू लागते. त्यानंतर आकाशही फार काळजीत असतो. आकाश सुद्धा देवीपुढे हात जोडतो, देवी आई, तुला माझ्या भूमीची अवस्था दिसते आहे ना ग, ती मला बघवत नाही. माझ्याकडनं काही चूक झाली असेल तर मला माफ कर. हवं तर मी तुझ्या पुढे नाक घसरतो, पण आमची मुलगी आमच्याजवळ येऊ दे. तिलाही आईची गरज आहे आणि माझ्या भूमीला सुद्धा तिची गरज आहे. त्यामुळे तू आता आमचं म्हणणं मान्य कर असं म्हणत आता आकाश जेव्हा जमिनीवर नाक घासतो तेव्हा अचानक त्याचा फोन वाजतो आणि फोन बघून मात्र आता तो डायरेक्ट धावतच सुटतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी आणि आकाश पुन्हा अमोलीच्या घराजवळ येतात तेव्हा भूमी म्हणू लागते की मला असं वाटतं आहे अमोली मुद्दामून तर करत नाहीये ना, मुद्दामून ती आपल्याला क्षितिजाला भेटू देत नाहीये. तर तेव्हा मात्र आता इकडे आकाशची अवस्था खूप विचित्र असते आणि आता भूमीलाही तरी तो सावरत असतो. भूमीला आता चक्कर वगैरे येते, त्यामुळे तो घरी घेऊन जातो. त्यानंतर मात्र आता पुन्हा तो रात्रीच्या वेळी अमोलीच्या घराबाहेर येऊन बसतो आणि म्हणत असतो की अमोली, तू कुठे आहे? माझ्या भूमीची अवस्था खूपच वाईट होत चालली आहे. इकडे भूमी मात्र विचारतच असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.